नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आत्ता आपण आलो आहे दत्त मंदिर कोयनाकाठ मल्हारपेठ येथे. तिथे आता आपण हराळीसुद्धा काढलेले आहे व तुम्हाला तिथली नदी दाखवतो. चला आपण जाऊया. आत्ता आपण दत्त दर्शन घेतलेलं आहे व स्वामींचे सुद्धा दर्शन घेतलेलं आहे तिथे व रामचंद्र महाराजांचे सुद्धा घेतलेले आहे. ओके, हे आत्ता हराळी काढलेले आहे गणपतीसाठी. आता जाऊन हराळी नीट करणार आहे. चला तुम्हाला नदी दाखवतो. नदीला पूर आला होता तेव्हा इथली घाण सगळी वाहून गेलेली आहे व पहिलं जे गवत होतं ते सुद्धा म्हणजे वाहून गेलं आहे. आता नवीन गवत आलंय. आपण नदी बघूया आता. ते नदीच्या इथं पायऱ्या होत्या, पण आता पुराच्या पाण्यानं काय झालं बघूया आपण. पाणी वाहत आहे जरा. आता धरणातलं पाणी सोडलेलं आहे. या पायऱ्या आहेत, इथून जरा पायऱ्या मला वाटतंय हे झालेत, मोडलेत पुराच्या पाण्यामुळं. वाहतं पाणी चांगलं. हे कोयना नदी आहे, उत्तर वाहिनी आहे, तिथून अशी वळलेलं आहे इकडं उत्तरेकडे. उत्तर वाहिनीच्या साईडला दत्त मंदिर आहे. तिथं गणपती विसर्जनाला लोक दिसतात. ते पाणी पुरवठ्याचं जे दिसतंय ना तिथं खाली व महिला सुद्धा म्हणजे ते फुलवरा टाकण्यासाठी आलेत, तिथं साईडला दिसतात. मस्त वातावरण आहे इथलं. एकदा तुम्ही सुद्धा दत्त मंदिरात दर्शन घ्यायला या तुम्ही, तुम्हाला सुद्धा म्हणजे सारखं यावं असं वाटेल. इथला परिसरच एकदम शांतता आहे या परिसरात, निसर्गरम्य परिसर आहे. उन्हाळ्यात तर असं वाटतं की इथंच थांबावं. लांब लांब लोक येतात इथं दत्त मंदिराला. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका.
धन्यवाद.
जय श्रीराम.